नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Total Educare आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नॅशनल बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशनमध्ये शंभर जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव आणि तपशील पाहूया. पद क्रमांक एक, पदाचे नाव आहे इंजिनियर सिव्हिल, पदसंख्या ऐंशी. पद क्रमांक दोन, पदाचे नाव इंजिनियर इलेक्ट्रिकल, पदसंख्या वीस. असे एकूण शंभर पदांची जागा आहे. शैक्षणिक पात्रता जनरल आणि ओबीसी साठी साठ टक्के गुण लागतील. S C S T P W D उमेदवारांसाठी पंचावन्न टक्के गुणांची आवश्यकता आहे. पद क्रमांक एक, बीई बीटेक सिव्हिल आणि दोन वर्षे अनुभव. पद क्रमांक दोन, बीई बीटेक इलेक्ट्रिकल, दोन वर्षे अनुभव. वयाची अट पंचवीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी अठरा ते पस्तीस वर्षे. एस सी एस टी पाच वर्षे सूट, ओबीसी तीन वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी जनरल ओबीसी साठी पाचशे रुपये, S C S T P W D साठी फी नाहीये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख पंचवीस डिसेंबर. ऑनलाईन अर्ज सध्या तरी सुरू झालेले नाहीयेत, लवकरच सुरू होतील. आता पाहूया सविस्तर जाहिरात. त्यामध्ये पद क्रमांक एक, इंजिनियर सिव्हिल यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पूर्ण वेळ B E B Tech degree in civil engineering किंवा गव्हर्नमेंट मान्यताप्राप्त विद्यापीठ संस्थेमधून समकक्ष एकूण साठ टक्के गुणासह. एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी श्रेणीतील उमेदवार कमीत कमी पंचावन्न टक्के एकूण गुण अर्ज करण्यास पात्र असतील. उच्च वयोमर्यादा पस्तीस वर्षे. अनुभव कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव. पीएमसी, ईपीसी, रिअल इस्टेटचे क्षेत्र, पायाभूत सुविधा. एक वर्षाची विश्रांती अनुभवात प्रदान केली जाईल. ज्या उमेदवाराने एमटेक कोर्स केलेला असेल त्या उमेदवाराला बांधकामाशी संबंधित कामाचा अनुभव असला पाहिजे. उदाहरणार्थ बांधकाम किंवा इतर पायाभूत सुविधांची अंमलबजावणी, देखरेख आणि संगणकाच्या वापरात कौशल्य असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. आता पाहूया इलेक्ट्रिकल इंजिनियर यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पूर्ण वेळ B E B Tech degree in civil engineering किंवा गव्हर्नमेंट मान्यताप्राप्त विद्यापीठ संस्थेतून समकक्ष एकूण साठ टक्के गुणासह. एस सी एस टी आणि पी डब्ल्यू डी श्रेणीतील उमेदवारांना कमीत कमी पंचावन्न टक्के एकूण गुणही अर्ज करण्यास पात्र असतील. यासाठी अनुभव कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव. एमटेक कोर्स केलेल्या उमेदवाराला अनुभवात एक वर्षाची विश्रांती दिली जाईल. उमेदवाराला विविध विद्युत अभियांत्रिकी प्रकल्पांचे नियोजन आणि अंमलबजावणी करण्याचा संबंधित अनुभव असला पाहिजे. संगणकाच्या वापरात कौशल्य असलेल्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. वेतन आणि इतर फायदे बघूया. दरमहा बेचाळीस हजार पाचशे रुपये एकत्रित मोबदल्या व्यतिरिक्त निवड झालेल्या उमेदवारांना कंपनीच्या नियमानुसार वार्षिक पी एल I, सहा हजार रुपये वार्षिक वैद्यकीय परतफेड, मोबाईल सुविधा, पी एफ, ग्रॅच्युइटी इत्यादींसाठी हक्क मिळेल. निवड झालेल्या उमेदवाराला कंपनीच्या नियमानुसार महोत्सव, राजपत्रित सुट्ट्या व्यतिरिक्त एका वर्षात आठ कॅज्युअल लीव्ह आणि वीस कमाई रजा मिळतील. कंपनीच्या धोरणानुसार रजा एनकॅशमेंटही लागू होईल.
अर्ज करण्याची प्रक्रिया पाहूया. उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन अर्जाची संबंधित लिंक लवकरच एनबीसीसीच्या वेबसाईटवर म्हणजेच W W W dot N B C C India dot com human रिसोर्सेसमधील career या शीर्षकाखाली उपलब्ध करून दिली जाईल. ऑनलाईन अर्ज सादर करण्याच्या दिवसापासून पंधरा दिवस लिंक खुली असेल. आता अर्ज शुल्क पाहूया. अर्जदारांना पाचशे रुपये नॉन रिफंडेबल रक्कम भरणे आवश्यक आहे. S C S T, P W D आणि विभागीय उमेदवारांना अर्ज शुल्क भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. आता ऑनलाईन अर्जाची हार्ड कॉपी सादर करणे. ऑनलाईन अर्ज यशस्वीपणे सादर केल्यानंतर आणि अर्ज शुल्क भरल्यानंतर उमेदवारांना ऑनलाईन भरलेला अर्ज आणि अर्ज शुल्क पावतीची प्रिंट काढावी लागेल. उमेदवारांनी विधीपूर्वक भरलेला ऑनलाईन अर्ज आणि अर्ज शुल्क पावतीची हार्ड कॉपी जनरल मॅनेजरकडे पाठवावी लागेल. त्यांचा पत्ता H R M N B C C I limited, N B C C भवन, दुसरा मजला, कॉर्पोरेट ऑफिस, लोधी हॉटेलजवळ, लोधी रोड, नवी दिल्ली एक एक शून्य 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 तीन. तेही खालील कागदपत्रांच्या प्रतीसह. त्यामध्ये नंबर एक आहे जन्मतारखेचा पुरावा म्हणून स्वयं साक्षांकित मॅट्रिक्युलेशन दुय्यम प्रमाणपत्र. नंबर दोन, सर्व आवश्यक पास सर्टिफिकेट्स आणि मार्कशीट्स ऑफ एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स, जसे की दहावी, बारावी, B E, B Tech, M E, M Tech किंवा समकक्ष आणि इतर पात्रता. नंबर तीन, सर्व पोस्ट पात्रता अनुभव प्रमाणपत्राच्या सध्याच्या मालकासह स्वयं साक्षांकित फोटोकॉपी, उदाहरणार्थ अनुभव प्रमाणपत्र, pay slip, form sixteen, job assignment, join and separation order इत्यादी. नंबर चार, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अद्ययावत ओबीसी एनसीएल, अद्ययावत E W S, P W D, माजी सैनिक यांचे स्वयं साक्षांकित प्रमाणपत्र योग्य अधिकाऱ्याकडून लागू असल्यास असू शकेल. आता फोटो प्रूफ म्हणून आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदार ओळखपत्र, भारतीय पासपोर्ट इत्यादी लागेल. आणि नुकताच एक पासपोर्ट साईज आकाराचा रंगीत फोटो. फोटो प्रिंट स्पष्ट असली पाहिजे, पूर्ण चेहरा दिसला पाहिजे, समोरचे दृश्य दिसले पाहिजे, डोळे उघडे असले पाहिजेत. आता निवड प्रक्रिया पाहूया. प्रत्येक पोस्टाविरुद्ध मिळालेल्या प्रतिसादानुसार NBCC कडून निवड प्रक्रिया ठरवली जाईल. वरील पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी निवडीचे निकष वैयक्तिक मुलाखतीद्वारे किंवा group discussion and personal interview किंवा लेखी परीक्षेद्वारे असू शकतात आणि त्यानंतर group discussion and personal interview किंवा इतर कोणत्याही योग्य मार्गाने दिले जाईल. या संदर्भात एनबीसीसीआयचा निर्णय अंतिम असेल. आता सर्वसाधारण परिस्थिती पाहूया. त्यामध्ये नंबर एक, उमेदवाराने संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचली पाहिजे आणि सर्व बाबतीत जाहिरात केलेल्या पदांसाठी पात्रता निकष पूर्ण करत असल्याची खात्री केली पाहिजे. नंबर दोन, उमेदवारांनी पदासाठी एकच अर्ज सादर करावा आणि अर्ज सादर केल्यानंतर अर्जात बदल करता येणार नाही. नंबर तीन, ईमेलद्वारे पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. नंबर चार, उमेदवारांच्या विशिष्ट योग्य संपूर्ण माहिती देण्याचा सल्ला दिला जातोय. अर्जात सादर केलेल्या माहितीच्या समर्थनार्थ सर्व मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे कागदपत्रांची पडताळणी करण्याच्या वेळी सादर केली जाणार आहेत, जे उमेदवाराला अपात्र ठरवले जाईल. नंबर पाच, S C, S T, O B C, E W S, P W D वय विश्रांतीसह आरक्षण मार्गदर्शक तत्वानुसार असेल. नंबर सहा, उमेदवारांना त्यांचा ईमेल I D किमान एक वर्षासाठी सक्रिय ठेवण्याचा सल्ला दिला जातोय. एंट्री केल्यानंतर ईमेल I D मध्ये कोणतीही बदल केली जाणार नाही. भविष्यातील सर्व पत्रव्यवहार केवळ ईमेलद्वारे पाठवले जातील. नंबर सात, उमेदवारांना भविष्यातील संदर्भासाठी ऑनलाईन सादर केलेल्या अर्जाची प्रत ठेवणे आवश्यक आहे. नंबर आठ, प्रचंड प्रतिसाद मिळाल्यास, गरज पडल्यास उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यासाठी किमान पात्रता मानके किंवा निकष वाढवले जाऊ शकतात. नंबर नऊ, अपूर्ण अर्ज स्वाक्षरीशिवाय, छायाचित्राशिवाय, ऍप्लिकेशनशिवाय, आवश्यक कागदपत्रांशिवाय, विना अर्जाशिवाय लागू असल्यास नाकारले जातील. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक लवकरच एनबीसीसीआयच्या वेबसाईटवर दिली जाईल. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासंदर्भात अधिक माहितीसाठी उमेदवारांना नियमितपणे एनबीसीसीच्या वेबसाईटला भेट देणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती एनबीसीसीच्या जाहिराती सविस्तर माहिती. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जवळच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.